मी दोन हजार एक पास आउट, म्हणजे आपलं तुमच्या कॉलेजच्या म्हणजे आपल्या कॉलेजच्या मागचं कॉलेज. त्याच्यानंतर बीएससी ॲग्री केलं मी अकोल्याला आणि एमएससी ॲग्री पुण्याला केलं. दोन हजार सात पास आउट आहे आणि दोन हजार सात पासूनच मी एसबीआय मध्ये ॲग्रिकल्चर ऑफिसर म्हणून जॉईन झाले. आता हा प्रवास करत असताना जेव्हा बँकेत लागले तेव्हा नवीन चॅलेंजेस, कारण सायन्स बॅकग्राऊंड होतं, बाकीच्या गोष्टी, आणि बऱ्यापैकी आमचं पोस्टिंग हे म्हणजे कृषी विभाग असल्यामुळं ग्रामीण भागामध्येच होतं. म्हणजे सातारा आणि आजूबाजूचं अगदी भुईंज असेल, अतीत असेल, रहिमतपूर असेल, सांगलीमध्ये काही गावं आहेत, इथं मी सर्व केली, म्हणजे सर्व्हिस केली. पण हा प्रवास करत असताना दोन हजार वीस ला कुठलंही कारण नव्हतं. म्हणजे आपण म्हणतो की जेनेटिकल रिझन असू शकतं कॅन्सरचं वगैरे, पण तसंही काही कारण नाही. माहेरी सासरी कुठेही काही नाही. आणि अचानक मला एकशे चार वगैरे ताप आला. तर करोनाचा पिरियड चालू होता, त्याच्यामुळं ऑब्व्हियसली मनामध्ये पहिला विषय येणार की आपल्याला कदाचित करोना झाला असेल, कारण बँका तेव्हा बंद नव्हत्या. आम्हाला करोना पिरियडमध्ये शंभर टक्के उपस्थिती ही आम्हाला द्यावीच लागायची. पण दोन्ही तिन्ही वेळेस करोना निगेटिव्ह आला. मग मी स्वतःचं अनालिसिस सुरू केलं की बाबा काय झालं असेल आणि कशामुळे हे झालं. म्हणजे हा एक विषय मांडायचा तुमच्या समोर की आपली बॉडी आपल्याला सिग्नल देत असते. म्हणजे माझी बॉडी म्हणत होती की बाबा आतापर्यंत तुला असा ताप आलेला नाहीये, तर तो काय येतोय, तू जाऊन चेक कर. कुठलंही प्रिस्क्रिप्शन नसताना मी सगळ्या टेस्ट केल्या आणि मला स्टेज थ्रीचा ब्रेस्ट कॅन्सर डिटेक्ट झाला. आता म्हणजे सुरुवातीला कळालं तेव्हा तर सगळं कोलमडूनच पडतं. माझी मुलगी सहा वर्षाची होती तेव्हा, आता ती सहावीला आहे तेव्हाच सांगते. एक मुलगी घरातलं म्हणजे विषय हाच असतो की बाबा पुढं काय होणार, आपण एवढी स्वप्न बघितली आहेत, शिक्षण झालंय, जॉब चाललाय, मग हे का आणि माझ्या बरोबरच का, मी काय केलं होतं, हे सगळे प्रश्न उपस्थित राहिले. आठ दहा दिवस मी वेळ घेतला आणि परत मात्र हिंमत बांधली की आपण जर हिंमत बांधली तरच आपलं पुढचं ट्रीटमेंट व्यवस्थित होणार आहे. भले मला त्या ट्रीटमेंटबद्दल, मेडिकल फील्डबद्दल काहीही माहिती नव्हतं, स्वतःहून मी गेले. म्हणजे मला अजूनही आठवतंय की दवाखान्यात गेल्यानंतर प्रत्येक काउंटरला मी स्वतः जायचे की ते बिल भरायचं असू दे किंवा विचारायचं असू दे डॉक्टरांना. बऱ्यापैकी डॉक्टर म्हणायचे की पेशंटला बाहेर बसू द्या, फॅमिली मेंबर्सशी बोलायचंय. मी नाही म्हटलं, मी स्वतः आहे, माझा आजार आहे, माझ्या शरीराचा आजार आहे, मला सगळ्या गोष्टी समजल्याच पाहिजे. म्हणून माझे मिस्टर जेव्हा यायचे तेव्हा कदाचित ते बाहेर बसत असतील, पण मी बाहेर बसले नाही. कशासाठी की सगळ्या गोष्टी जर माझ्यासोबत होणार आहेत तर मला सगळं कळालं पाहिजे. परत परत असं व्हायचं की काउंटरला गेल्यावरती ते मला म्हणायचे तुमचा पेशंट कुठे आहे. म्हणजे मला मला एवढं हे वाटायचं की म्हणजे त्यांना अपेक्षित नव्हतं की एक पेशंट पेट स्कॅन करायला आलाय आणि स्वतः नंबर लावतोय, स्वतः सगळी प्रोसिजर करतोय, स्वतः फॉर्म भरतोय. नाहीतर हॉस्पिटलमध्ये असं चित्र असतं की पेशंट मागे बसलाय आणि त्याचे फॅमिली मेंबर येऊन स्वतः हे करतायत. म्हणजे प्रत्येक पेट स्कॅनला माझा पहिला प्रश्न काउंटरवाला विचार, तुमचा पेशंट कुठे? मी म्हणायचे मीच पेशंट आहे.
मग असा प्रवास चालू झाला. स्वभाव बोलका असल्यामुळे काय व्हायचं ना, तिथं दोन दोन तीन तीन तास जेव्हा थांबायला लागायचं तेव्हा बऱ्याच लोकांची माझ्या ओळखी झाल्या. मग तुमचा कुठला कॅन्सर आहे, तुम्ही काय करताय, आणि लक्षात आलं की कॅन्सर हा आजार आहे ना फक्त एक फोबिया आहे समाजामध्ये, की जसं की आता मूवीज मध्ये दाखवतात, अरे उसको कॅन्सर हो गया, कितने दिन है उसके पास, बरोबर. म्हणजे कॅन्सर झाला म्हणजे आता हे मरणार, शंभर टक्के मरणार, असा जो विषय होता. बँकेतली लोक पण माझ्याकडे अशी वेगळ्या हे नजरेने बघायला लागली होती. वय माझं छत्तीस तेव्हा, आणि मला पण असं वाटायला लागलं की मी काय म्हणजे किती दिवस जगणार, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी होत होत्या. मग मी नंतर सुट्टीच घेतली ट्रीटमेंटसाठी. ट्रीटमेंट खूप क्रिटिकल असते, थोडी लेंदी असते, पण त्याच्यातून मला पार पडायचं होतं. पण ते करत असताना जेव्हा जेव्हा मी काही लोकांना भेटले, म्हणजे एक तीन वर्षाची मुलगी होती, तिचं रेडिएशन सुरू होतं, तीन वर्षाची मुलगी जिला कॅन्सर म्हणजे काय माहिती आहे का, तर तिला मी बघायचे आणि वाटायचं की ही एवढीशी चिमुरडी जर एवढ्या चांगल्या पद्धतीने ट्रीटमेंट घेतीये तर मी का नाही. मग एवढी अशी लोक भेटत गेली, हा जर माणूस याच्यातून बाहेर पडलाय तर मी का नाही, हा प्रश्न मी स्वतःला विचारला. मग लक्षात आलं की आपण जे मोठी मोठी पुस्तकं वाचतो, म्हणजे युवराज सिंग बद्दल आपल्याला माहिती आहे किंवा शरद पवार साहेबांबद्दल आपल्याला माहिती आहे, तर आतापर्यंत जो कॅन्सर आणि कॅन्सरच्या लढाईचा प्रवास हा बऱ्यापैकी नावाजलेल्या व्यक्तींचा पुढे आलेला आहे. पण जी सामान्य लोक आहेत त्यांचा पण प्रवास काही वेगळा नाहीये. ट्रीटमेंट तीच असते, वेदना त्याच असतात, आणि कॅन्सरमधून बाहेर पडायचं म्हटलं तर आत्मविश्वास आणि पॉझिटिव्हिटी पण तीच लागते. जेव्हा कॅन्सर असू दे किंवा कुठलाही आजार असू दे, तुम्ही जर स्वतः पॉझिटिव्ह नसाल, स्वतःला तुम्हाला इच्छा जर नसेल याच्यातून तुम्हाला बाहेर पडायचंय, तर तुम्ही अजिबात पडू शकत नाही. आणि जर इच्छा असेल तर कुठलाही स्टेजचा कॅन्सर तुम्हाला तुम्ही रिव्हर्स करू शकता किंवा कुठलाही आजार तुम्ही रिव्हर्स करू शकता. म्हणजे हे सांगायचं ह्याच्यासाठी की तुम्ही आता बी ए पार्ट वन असेल, एम ए पार्ट वन असेल, तुम्ही एक काहीतरी जिद्द ठरवली तर तुम्हाला कुणीच रोखू शकत नाही जर तुम्ही ठरवलं तर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता माझा जॉब चालू होता, चांगल्या पोस्टवर काम करतेय, ह्या सगळ्या गोष्टी असताना मला पुस्तक लिहावं असं वाटलं. तर का लिहावं असं वाटलं, जेव्हा मी सर्च केलं इंटरनेटवरती तर एकतर सामान्य लोकांच्या हे नाहीयेत, म्हणजे स्टोरीज अवेलेबल नाहीये किंवा कन्सॉलिडेटेड एक पुस्तक नाहीये, म्हणजे प्रत्येकाचं जर असेल तर इंडिव्हिज्युअल आहे, म्हणजे युवराज सिंगचं असेल तर ते त्याचा स्वतःचा प्रवास आहे असं. तर याच्यामध्ये
ते ठेवा थोडं पाणी.
सावकाश देऊ का?
नाही नाही ठीक आहे.
मधून मधून असं बोलला तरी चालेल, काय म्हणजे ऐकायला येते त्यामुळे काय नाही.
मग मी ठरवलं की आपण आता या लोकांना भेटलं पाहिजे. मग आता कुठं कुठं भेटलं पाहिजे? सगळ्यात महत्वाचं तर लोकांची इच्छा पाहिजे बोलायला, कारण प्रत्येक आजारी माणूस किंवा प्रत्येक मोठा आजार असलेला माणूस स्वतःहून डिस्कस करतो असं नाहीये, स्वतःहून बोलतो असंही नाहीये. बऱ्याच वेळा त्यांना हे लपवायचंच असतं की मला आजार झालाय, म्हणजे शेजारचा माणूस कॅन्सरनी गेलाय हे तो गेल्यावरती कळतं आपल्याला. म्हणजे ह्या गोष्टी. आणि मला एक कळालं नाही की समाजामध्ये ही भावना कशासाठी पाहिजे. जर मला कॅन्सर झालाय तर मी जर चार लोकांना सांगितलं की बाबा माझी ट्रीटमेंट अशी अशी झालीये आणि एखादं जरी तुमच्या रिलेशनमध्ये कुणाला झाला आणि मी त्यांना गायडन्स करू शकले तर ह्याच्यापेक्षा मोठी गोष्ट नाहीये. मग हे माझ्या लक्षात आल्यानंतर मी पूर्ण महाराष्ट्रामध्ये म्हणजे नाशिक, वर्धा, पुणे, इकडे सांगली, कोल्हापूर अशा प्रत्येक ठिकाणी गेले. पहिल्यांदा तर एक ग्रुप फॉर्म केला मी की ज्यांना स्वतःहून अनुभव सांगायचे त्यांनी त्या ग्रुपमध्ये नाव द्या कॅन्सर पेशंटनी. तर सुरुवातीला पहिले चार पाच दिवस अगदी दोन तीनच लोकांनी त्याच्यात हे रजिस्टर केलं. म्हणजे मी एक लिंक तयार केलेली. मला असं वाटलं की कदाचित खूप जण काही इंटरेस्टेड नाहीयेत. मग त्याच्यानंतर माझ्या माझं जे फ्रेंड सर्कल आहे, म्हणजे मी एम एस सी ॲग्री असल्यामुळे थोडं ॲग्रिकॉस म्हणून आमची एक कम्युनिटी असते, म्हणजे कुठेही गेला कुठल्याही पोस्टवर माणूस असेल ॲग्रिकॉस म्हटलं की आम्हाला थोडी जवळीक वाटते. तर सगळेजण म्हणायला लागले तुझी आता ट्रीटमेंट झाली आहे, परत परत तू त्या विषयांमध्ये का जातीयस, म्हणजे याचा अर्थ की तू त्रास करून का घेतीयस. कारण एखाद्याची स्टोरी जर मला ऐकायची असेल तर त्याच्या वेदना तो सांगणार आणि मी ऐकणार, म्हणजे परत मलाही त्रास होणार असं सगळ्यांचं म्हणणं पडायचं. ह्या ह्याच्यामध्ये दोन एक एखादं वर्ष गेलं, पण नंतर नंतर आहे ना ती लिंक जॉईन होऊन एक वीस ते पंचवीस लोक झाली. आणि मग मला वाटायला लागलं की आपण ह्या लोकांना एक आशा दाखवली आहे की मी तुमचे अनुभव जगासमोर मांडणार आहे आणि मी जर आता इथून मागे म्हणजे मागे पाय घेतला तर कुणीच एक आत्ता करू शकत नाही, कारण ही मराठीमध्ये ह्या पद्धतीचे अनुभव लिहायची पहिलीच वेळ आहे. म्हणजे माझे इंडिव्हिज्युअल अनुभव मी लिहू शकते, पण सगळ्यांचे एकत्रित अनुभव ह्याच्यासाठी की कॅन्सर वेगवेगळ्या प्रकारचा आहे, त्याची स्टेज वेगवेगळी आहे किंवा त्यांनी ज्या ज्या पद्धतीने त्याच्यावर मात केली आहे, प्रत्येकाचं कोपिंग मेकॅनिझम म्हणतो. म्हणजे एखाद्याला खूप टेन्शन आलं तर तो कदाचित रडेल, एखाद्याला खूप टेन्शन आलं तर मित्रमैत्रिणींबरोबर बोले बोलेल. तर हे जे आहे ना सायकोलॉजिकल कोपिंग मेकॅनिझम आपले वेगळे वेगळे असतात. तर मग हे प्रत्येकाचे वेगळे होते. मग असं जर आपण लिहिलं आणि जगासमोर आणलं तर प्रत्येक म्हणजे कॅन्सर पेशंट असेल किंवा कुठलाही इतर दुर्धर आजार असेल, शंभर टक्के याची मदतच होईल हा विचार करून सगळ्यांना भेटले, सगळ्यांचे इंटरव्ह्यू घेतले. काही जणांना लिहिता येत होतं, काही जणांना लिहिता येत नव्हतं. सगळ्यांचे अनुभव कलेक्ट केले आणि आपल्या एक मराठी भाषेमध्ये लिहायच्या शैलीमध्ये ते मी ते एकत्र केले. आता परत असं झालं की जे वीस पंचवीस लोक आले त्यातली दोन तीन लोक या दोन तीन वर्षामध्ये म्हणजे त्यांचा कॅन्सरचा प्रवास संपला. मग ते एवढं फील झालं की आपण त्या माणसाला एक आशा दाखवली होती की मी तुझे अनुभव लिहिणार आणि तो माणूस आता नाहीये. तर मग पहिलं जे पेज असतं आपण डेडिकेशन म्हणतो की आपण हे करतो ना, समर्पण ना, हा कृतज्ञता अर्पण अर्पण.
कृतज्ञता व्यक्त करा.
तर मी जे लोक माझ्या ट्रीटमेंटच्या दरम्यान ज्यांना माझ्या पुस्तकात इंटरेस्ट होता पण आता ते नाहीयेत, तर हे सगळं मी त्यांना अर्पण केलं. माझं पहिलंच पुस्तक, बऱ्यापैकी सगळेजण आई वडील गुरु, पण ह्यांना अर्पण करण्याचा विषय असा की त्यांची पण प्रेरणा होती त्याच्यामध्ये लिहिण्यामागे. मग असं करत करत सगळ्या गोष्टी घडल्या, पुस्तक प्रकाशित झालं. आता विषय होता की अशा आशयाचं पुस्तक कोण वाचणार, कारण सगळ्यात महत्वाचं कॅन्सरच्या गावाला स्वतःहून कोणी जाणार नाही. मी आता माझं ट्रीटमेंट आहे, सगळ्या गोष्टी आहेत म्हणून मी लिहिलं ते, पण कुणी वाचावं हा मोठा प्रश्न पडला. बँकेत पण बऱ्याच जणांचं असं बोलणं झालं की कशाला आम्ही हे पुस्तक वाचू ना, म्हणजे उगीच कशाला वेदना हे करायच्या. पण मला हे सांगायचंय की ह्या पुस्तकामध्ये वेदना कुठेही नाहीये. प्रत्येक आजारावरती, प्रत्येक परिस्थितीवरती मात करून आपण पुढे कसं जाऊ शकतो आणि एक चांगलं आयुष्य कसं घडवू शकतो हे मी त्याच्यात लिहिलेलं आहे. आणि जसं जसं पुस्तकाचा प्रचार झाला, प्रसार झाला, पहिली आवृत्ती माझी दोन ते तीन महिन्यात संपली. त्याच्यानंतर नोव्हेंबरमध्ये मी दुसरी आवृत्ती काढली. पहिल्या आठवड्यातच अमेझॉन बेस्ट सेलरचं आपल्याला हे मिळालं, टॅग मिळाला. आणि मला फोन यायला लागले की मराठीमध्ये आहे बरोबर आहे, पण तुम्ही त्याचं हिंदी किंवा इंग्लिश करा, कारण मराठी लोकांना ते वाचायचं थोडं अवघड जातंय. पण तरीही माझ्या बँकेमधले डेप्युटी जनरल मॅनेजर होते, नॉर्थचे होते ते, तर त्यांच्या वाईफनी गुगल कन्व्हर्टर वापरून माझं पुस्तक वाचून काढलं.
बर.
म्हणजे ते हिंदीत इंग्लिशमध्ये कन्व्हर्ट करतं, थोडंफार मिस होतो एखादा शब्द, पण बऱ्यापैकी ते करतं.
हम्म.
आणि मग आता जर प्लॅन विचारला तर मला ह्याचं इंग्लिश भाषांतर करायचंय, कारण बऱ्याच लोकांचं ते डिमांड आहे, नॉर्थ साऊथला हे पुस्तक जर जायचं असेल किंवा भारतभर जायचं असेल तर आपल्याला ते केलं पाहिजे. आणि प्रकाशनाचा दिवस होता, बरीचशी लोक अनोळखी होती, म्हणजे मी बोलवल्या व्यतिरिक्त काही लोक आलेली, पुण्याला प्रकाशन झालेलं. त्याच्यानंतर दोन तीन दिवसांनी एक मुलगा मला बँकेत येऊन भेटला. मुलगा म्हणजे माझ्यापेक्षा एक तीन चार वर्षांनी लहान असेल आणि असे केस वगैरे सगळे गेलेले, त्याच्याकडे बघूनच लक्षात आलं की त्याची केमोथेरपी सुरू आहे म्हणून.
तो आला आणि त्या डोळ्यात पाणी आलं. म्हटलं, ताई तुझ्या पुस्तक प्रकाशनाला मी होतो, त्या दिवशी माझी केमोथेरपी होती, पण माहित नाही मलाही हा कार्यक्रम अटेंड करायचा होता. तो कार्यक्रम अटेंड केला, तुझं पुस्तक घेतलं आणि पूर्ण केमोथेरपीमध्ये मी ते पुस्तक वाचत होतो. मागच्या सहा महिन्यापूर्वी माझी आई कॅन्सरनी गेली आहे, त्यामुळे माझ्या डोक्यात हेच होतं की मी पण जाणार आहे, पण तुझं पुस्तक वाचल्यानंतर मी लढणार आहे.
हम्म.
म्हणजे हा जो कॉन्फिडन्स आणि हा जो मला हे द्यायचा होता लोकांना, त्याचं पहिल्या तीन दिवसातच मला उत्तर मिळालं की मी जे पुस्तक लिहिलेलं आहे तर त्यामुळे लोकांना शंभर टक्के म्हणजे गायडन्सच मिळेल, पॉझिटिव्हिटी मिळेल. मग मग हे एकाने वाचलं, मग ते दुसऱ्याला दिलं, असं आता नॉर्मल लोक सुद्धा पुस्तक वाचतायत. म्हणजे तेवढे रिव्ह्यूज आले चांगले, मोठ्या मोठ्या लोकांनी त्याला अप्रिशिएट केलं. सगळ्यात महत्वाचं, माझे जे सर्जन आहेत, म्हणजे ज्यांनी माझं ऑपरेशन केलं, त्यांनी माझ्याकडून तीन कॉपीज मागवून घेतल्या, का तर मला ओपीडी मध्ये ठेवायचंय.
हम्म.
म्हणजे याच्यापेक्षा मोठं मला शाबासकी नव्हती हा की त्यांनी म्हणजे डॉक्टर मेडिकल लँग्वेज अजिबात ह्याच्यामध्ये नाहीये, सामान्य माणसाला कळेल हीच लँग्वेज आहे.
पुरस्कारच आहे चांगला.
आणि या पद्धतीने हा पुस्तकाचा प्रवास झाला, जो उद्देश होता तो सफल झाला. सगळ्यात महत्वाचं, माझं शिक्षण मराठी मीडियम मधून झालेलं आहे, दहावीपर्यंत मराठी माध्यम होतं. लहानपणापासून मराठीची आवड होती, म्हणजे मी सायन्सला अकरावी बारावीला होते ना, तरी पण माझा इंग्लिश आणि मराठीचा स्कोअर चांगला होता. जे सायन्सचे सब्जेक्ट होते ते खूप कमीच होते, पण तेव्हा पण असं फार काही लक्षात आलं नाही. म्हणजे तेव्हाचा तर मला आत्ताचा ट्रेंड माहित नाही, पण तुम्हाला पंच्याऐंशीच्या टक्के पुढे पडले दहावीला की तुम्हाला सायन्सलाच जायचंय, त्यावेळेसचा आमचा ट्रेंड होता. मग त्यामुळे मला कुणी विचारलंच नाही की तुला काय करायचंय, किंवा ती पद्धतही नव्हती. सायन्सला ऍडमिशन झालं, ग्रॅज्युएशन झालं, सगळं झालं, पण मनात एक कुठंतरी राहिलेली इच्छा होती माझी की मला एम ए मराठी करायचंय. मग आत्ताच्या याच्यामध्ये थोडंसं तब्येतीच्या तक्रारींमुळे सुट्टीवर आहे आणि त्याचा चांगला फायदा करून घ्यावा आणि वाचन वाढावं. वाचन म्हणजे वाचनाची आवड आहेच मला, माझी स्वतःची घरी लायब्ररी आहे, त्यामुळे मी एम ए मराठीला ऍडमिशन घेतलं आणि मराठी डिपार्टमेंटच्या सगळ्या लोकांशी ओळख झाली, सरांशी ओळख झाली आणि फार छान वातावरण मिळालं. ह्या दोन वर्षामध्ये शंभर टक्के अजून काहीतरी लिखाणाच्या क्षेत्रात कर म्हणजे नक्की करण्याची मला उमेद वाटतीये आणि सगळ्यांचा रिस्पॉन्स म्हणजे प्रतिसाद बघून तर मी शंभर टक्के करेन ह्याची मी म्हणजे मला स्वतःला पण खात्री वाटतीये.
बोलूया आपण. आता त्यांनी आपल्याला थोडासा संक्षिप्त स्वरूपामध्ये आपला प्रवास सांगितलाय, पण आपल्या मनात मात्र अजून तसेच प्रश्न आहेत. मुळात कॅन्सर का होतो, कशानं होतो, तो कुठे असतो, त्याचा तो रोग कशा पद्धतीने होतो किंवा ते काय नेमकी प्रक्रिया आहे माहीत नसते आपल्याला. सगळ्या गोष्टी आजार वगैरे ह्या गोष्टी किंवा जंतू वगैरे ह्याबद्दल आपण माहिती काढू शकतो, परंतु कॅन्सर नेमका कशानं होतो याबद्दल त्यांनी जरा सांगावं. आणि मुलींचे कॅन्सर मुलींच्या मध्ये कॅन्सर जास्त आहे का पुरुषांच्या मध्ये जास्त आहे ह्याबाबत पण बोलावं. आपण मुक्त प्रश्न विचारतोय, त्यामुळे तुम्ही पण मोकळं व्हा जरा. मी अशा मताचा आहे की आपल्याला निसर्गानं जे शरीर दिलंय ते शरीर कशा पद्धतीनं चांगलं ठेवायचं ह्याची जबाबदारी आपली आहे. त्यामुळं माझं शरीर ह्याच्याबद्दल मला लाज वाटता कामा नये. मला नीट ठेवायचं आहे म्हणून मी सगळी चौकशी केली पाहिजे आणि मला नीट ठेवलं पाहिजे. तर मला वाटतं मॅडम बोलतील की कॅन्सर कशानं होतो आणि त्याची काय प्रक्रिया होते आणि तो कुठे कुठे होतो, सध्या कोणते कॅन्सर आहेत आणि ती प्रक्रिया नंतर बघू आपण.
कॅन्सर म्हणजे हा बाहेरून आलेला आजार नाहीये. हा आपल्या म्हणजे मला जसा कॅन्सर झाला तसा प्रत्येकाच्या बॉडीमध्ये कॅन्सर हा असतोच. फक्त आपली प्रतिकार क्षमता किती काम करते याच्यावरती ते अवलंबून असतं. आता प्रतिकार क्षमता काम करायला आपली मानसिकताही चांगली लागते. म्हणजे आपण जर सतत स्ट्रेसमध्ये असू, सतत आपल्याला काहीतरी मागच्या गोष्टी आठवत आहेत, आपल्याला सोडून द्यायचं नाहीये, भयानक एखाद्याचा राग येतोय, आपण काही गोष्टी let go करत नाहीये, म्हणजे तिथल्या तिथं सोडून देत नाहीये. आणि इतरही म्हणजे दुसरं काही इम्युनिटी कमी व्हायची कारण असतील, जेव्हा इम्युनिटी कमी होते आणि जेव्हा आपली बॉडी फाईट करू शकत नाही तेव्हा आपल्याच पेशींची अनिर्बंध वाढ व्हायला सुरुवात होते. त्याला मेडिकल टर्म्समध्ये कॅन्सर म्हणतात. कॅन्सर हा असं म्हणजे आत्ता जर म्हटलं ना तर प्रत्येक घरात किंवा आपल्या फॅमिलीमध्ये एक तरी माणूस तुम्हाला कॅन्सरचा सापडेल. की आता ह्या पद्धतीने म्हणजे मग त्याला लाईफस्टाईल असेल किंवा आपण केमिकल फर्टिलायझर्सचे भाजीपाला खातोय त्या पद्धतीने असेल, असं पर्टिक्युलर कारण नाही सांगतायत की जसं की आता कोरोना त्या व्हायरसमुळे झाला असं ठामपणे मेडिकल सायन्सनी सांगितलं. तसं कॅन्सर म्हणजे पर्टिक्युलर मला कॅन्सर का झाला ह्याचं उत्तर माझ्याकडे आजही नाहीये. पण माझं काय चुकलं किंवा माझ्या काय भूतकाळातल्या चुका झाल्या याच्यावरती मात्र मी काम चालू केलंय. म्हणजे मी खूप सिन्सिअर स्टुडंट होते आणि मग छोट्या छोट्या गोष्टींचं मला टेन्शन यायचं किंवा बऱ्याचशा गोष्टी बॅक ऑफ the mind म्हणजे त्यातल्या त्यात महिलांना माहितीये, सोडायचं नाही डोक्यातून, ही ती तशी म्हटली होती ना, ती तशी म्हटली होती. ह्या गोष्टी आहेत ना, त्यातल्या त्यात लग्न झाल्यावरती अजून थोडंसं प्रेशर क्रिएट होतं लेडीजवरती आणि मग मोकळेपणाने बोललं जात नाही, मनातल्या मनात असं गुदमरल्यासारखं होतं. तर त्यावेळेस म्हणजे जसं की सर सायकोलॉजिकल आपण स्टडी म्हणतो किंवा सायकॅट्रिस्ट म्हणतो किंवा सायकोलॉजिस्ट म्हणतो, तर आपल्याकडे अजून त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचं हे नाहीये. म्हणजे आपण काय वेड लागले का, आपल्याला काय वेड लागले का, अजून समाजात हीच परिस्थिती आहे. पण ट्रीटमेंट दरम्यान सुद्धा सायकोलॉजिकल हेल्प लागते. आता आपण कसं आहे ना की जॉईंट फॅमिलीजमध्ये राहत होतो किंवा मित्रमैत्रिणी आपले भरपूर होते, मोकळेपणाने आपण बोलत होतो, ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. त्याच्यानंतर जॉब मधला स्ट्रेस, स्ट्रेस किती घ्यायचा, काम तर आपल्याला सगळ्यांनाच करायचंय, पण कुठल्या पद्धतीने काम केलं पाहिजे. आणि दुसरं गोष्ट म्हणजे अजून एक की म्हणजे आमच्या जनरेशनच्या वेळेस तर स्वतःहून आमच्या घरातल्यांनी तर कधी आम्हाला स्पोर्ट्समध्ये भाग घ्या वगैरे असं काही सांगितलं नव्हतं. दहावीपर्यंत खो खो, कबड्डी जे शाळेतले गेम होते तेवढेच आम्ही खेळत होतो. पण त्याच्यानंतर जेव्हा अकरावीला गेलो तेव्हा म्हणजे व्यायाम ऍटलिस्ट तुम्ही तीस मिनिटं चाललं पाहिजे दिवसभरामध्ये, सकाळी उठून म्हणा किंवा संध्याकाळी, हे सुद्धा म्हणजे आम्हाला प्रायोरिटीने माहित नव्हतं, खरं सांगते. आणि मग तशीच लाईफस्टाईल बनत जाते बनत जाते. मग तुमचं ग्रॅज्युएशन होतंय, मग तुमचं कॉलेज होतंय, मग तुम्हाला जॉब लागतोय आणि मग ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी मागे पडतात. त्यामुळं शक्यतो म्हणजे मुलं मुलं तर स्वतःच्या बाबतीत हेल्थ कॉन्शियस असतात, म्हणजे करतातच. पण मुलींचं काय होतं ना, लग्न झालं मग मला जमत नाहीये, मग मला बाहेर पडता येत नाहीये, मग माझ्यावरती खूप जबाबदाऱ्या आहेत, ह्या गोष्टी एवढ्या मिक्स होतात ना त्याच्यामध्ये. आणि बऱ्याचशा.